Pimpalgaon Baswant शहर परिसरात रमजान ईद मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात तसेच आनंदमय वातावरणात साजरी झाली असून मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईदचा चंद्र दिसल्यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक 11 सकाळी 10 वाजता ठिकठिकाणी मशिदीत ईद निमित्त खास सामूहिक नमाज पठणासाठी हजारो मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. ईद उल फित्र निमित्त पिंपळगाव शहरात पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. शुभेच्छा आणि भेटवस्तूंची देवाणघेवाण करताना मुस्लिम बंधू भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शहरातील जामा, मजिना आणि मक्का या तीनही मस्जिद परिसरात आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. प्रारंभी सालाबादप्रमाणे सकाळी शहरातून भव्य जुलूस मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीची सुरुवात मेन रोड येथील मस्जिदीपासून झाली. त्यानंतर सदर जुलूस मिरवणूक वेशीतून निफाड फाटा, जुना आग्रा रोड मार्गक्रमण होत स्टेट बँकेकडून ईदगाह नमाज पठणस्थळी या जुलूस मिरवणुकीची सांगता झाली. यानंतर हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केलं. दरम्यान यावेळी शहरातील तमाम मुस्लिम समाज बांधव यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व राजकीय पदाधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.